नमस्कार. आपण आज जाऊया चौथ्या प्राणायामकडे, उज्जाई. उज्जाई प्राणायाम हा तुमच्या थायरॉईड ग्रंथीसाठी आहे. आपल्या थायरॉईड ग्रंथी आपल्या गळ्याकडे असतात आणि हल्ली आपल्या खाण्याचं वगैरे सगळं शेड्यूल खूप बिघडल्यामुळे थायरॉईडचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि या थायरॉईडच्या प्रमाणावर आपलं मेटाबॉलिझम खूप अवलंबून असतं. म्हणजे तुम्ही म्हणा, कधी कधी काही लोकांना बघाल तर अतिशय अचानक वाढायला लागतात, मग ते थायरॉईड चेक केल्यावर थायरॉईड आहे. काही लोक अतिशय बारीक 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 होतात. तर असे दोन प्रकारचे थायरॉईड होतात. त्यामुळे थायरॉईड ग्रंथी ह्या आपल्या गळ्याशी घशाशी निगडीत असतात. तर स्वामीजी नेहमी सांगतात की तुम्ही थायरॉईडसाठी उज्जाई प्राणायाम करा. आणि जर तुम्हाला आता तुम्ही डॉक्टरकडे जाऊन औषधं घेतली असतील, ती औषधं एकदम बंद नका करू. तुम्ही उज्जाईचा एक हळूहळू हळूहळू डोस वाढवत जा आणि बघा पुढच्या वेळेला जेव्हा तुमचं चेक होईल त्यावेळेला तुम्हाला डॉक्टर स्वतःच तो डोस कमी करेल किंवा बंद करायच्याकडे जाईल. त्यामुळे स्वनिर्णय घेऊन तुम्ही गोळ्या थायरॉईड चालू असतील तर बंद करू नका, हळूहळू होईल. जसं आपण सकाळ, दुपार, संध्याकाळ हा औषधाचा वेळ ठरवतो, तसा उज्जाईसुद्धा तुम्ही सकाळ, दुपार आणि संध्याकाळ तीनदा किंवा रात्री झोपायच्या आधी असं 4 वेळा करू शकता. जेवायच्या अर्धा तास आधी आणि जेवायच्या अर्धा तासानंतर कधीही तुम्ही करू शकता. उज्जाईला लक्षात ठेवा, तुम्ही खुर्चीवर बसूनही करू शकता. फक्त तुमची महत्त्वाची म्हणजे तुमचा माकडा ठीक, मज्जा हे एकदम परफेक्टली सरळ पाहिजे, मान सरळ पाहिजे, चेहऱ्यावर स्माईल पाहिजेच पाहिजे. शक्यतो डोळे बंद प्राणायाम करताना ह्याच्यासाठी की आपण दुसरीकडे अट्रॅक्ट होऊ नये, आपलं लक्ष दुसरीकडे जाऊ नये. बंद डोळ्याने आपल्याला आपल्या शरीरात होणारे बदल, आपल्या शरीरात वाढणारी कंपनं ह्याकडे पूर्णपणे लक्ष द्यायचं आहे. आपण आजूबाजूचं सगळं विसरून फक्त स्ववर लक्ष द्यायचं आहे. ह्याच्यासाठी डोळे बंद करणं अनिवार्य आहे, कारण आपण अजून खूप खालच्या पायरीवर आहोत योगमध्ये. आपलं लगेच लक्ष दुसरीकडे वेधलं जातं, आपण मग चुकीचं काहीतरी करतो, मग करता करता राहून जातं. ह्या गोष्टी होऊ नयेत. त्यामुळे जो काय तुम्ही 5 मिनटं, 10 मिनटं, हळूहळू अर्धा तास, 1 तास द्याल योगसाठी, तो पूर्णपणे बाहेर दुर्लक्ष जरासुद्धा लक्ष न जाता पूर्णपणे आपल्यावर राहावं म्हणून डोळे बंद करणं लक्षात ठेवा. तर आता आपण करतोय उज्जाई. उज्जाईमध्ये घर्षणयुक्त श्वास भरायचा आहे आणि इथे कुंभक आहे. श्वास भरवून तो कोंडून ठेवायचा आहे आणि इथे कुंभक असणार आहे तुमचं. आता इथे सुद्धा मी दोन प्रकारे सांगेन की ज्यांना मानेचा प्रॉब्लेम आहे आणि ज्यांना मानेचा प्रॉब्लेम नाही. ज्यांना मानेचा प्रॉब्लेम आहे त्यांना जालंधर बंद लावता येणार नाही, कारण मान खूप दुखते, त्यांना मान खाली घेता येत नाही. त्यांनी मान सरळच ठेवावी, पण प्रयत्नपूर्वक कुंभक मात्र लावावं. पण ज्यांना मानेचा त्रास नाही त्यांनी जालंधर बंद नक्की लावावा, त्याने फायदा जास्त होतो. तर घर्षणयुक्त श्वास भरणं काय, तर पहिलं आज मी आजच्या दिवसाला ह्या 5 मिनिटामध्ये फक्त हेच दाखवते. घर्षणयुक्त श्वास भरणं म्हणजे इथे खड्डा पडला पाहिजे. तुम्ही जेव्हा श्वास भरणार त्यावेळेला पूर्ण हा मधला खड्डा महत्त्वाचा आहे. हे बाजूचे पण भरतात पण होतात, पण हा महत्त्वाचा आहे. हा जो खड्डा पडून तुम्ही श्वास भरता आहात हा खूप गरजेचा आहे. काही काही लोक काय करतात, बघा इथे खड्डे पडले नाहीत, ही तुमची उज्जाई झाली नाही. उज्जाई करताना घर्षणयुक्त म्हणजे इथे खड्डा पडणं गरजेचं आहे. आरशासमोर बसा, स्वतःचा खड्डा पडतो की नाही व्यवस्थित बघा. आवाज हा येतो का वाला येतो हा बघा, तपासा आणि मग पुढची हळूहळू स्थिती दाखवत जाते मी, तसं करा. तुम्ही माझं ऐकता याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे.